नववीच्या वर्गामध्ये शिकणारी एक मुलगी होती, पण मात्र ती शिक्षणासाठी एका खेड्यागावून जिल्ह्याच्या ठिकाणी येत होती आणि ती तिचं जाणं येणं सरकारी बसनं करत होती. पण मात्र एक दिवस जेव्हा तिला उशीर झाला होता, ती बसची वाट पाहत बस स्टँडवर व उभा होती. तेवढ्यात त्या ठिकाणी तिच्याच गावामधला एक ओळखीचा व्यक्ती त्या ठिकाणी आला आणि त्या मुलीला म्हणला, चल मी तुला घरी नेऊन सोडतो. आता ओळखीचाच होता म्हणून ती मुलगी त्याच्या गाडीवर बसली, पण मात्र गाडीवर बसण्या अगोदर तिनं घरी फोन करून या गोष्टीची माहिती दिली होती की मी या या तरुणासोबत गाडीवर येत आहे म्हणून. पण मात्र तरीसुद्धा त्या तरुणानं गाडी भलत्याच ठिकाणी नेली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच अमरावती जिल्ह्यातील कुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची रात्री आठ साडेआठच्या दरम्यानची. आता अमरावतीमधील एका शाळेमध्ये शिकणारी नववीमधल्या वर्गात शिकणारी एक तरुणी होती, मुलगी होती आणि ती एका जवळच्या गावामधून या शाळेमध्ये शिक्षणासाठी येत होती. बसनं अपडाऊन करत होती, जाणं येणं करत होती. मग एक दिवस तिला चोवीस तारखेला घरी वापस जायला जरा उशीर झाला म्हणून ती बस स्टँडवरच बसची वाट पाहत उभा होती. मग वाट पाहत उभा असताना त्या ठिकाणी त्यांच्याच गावामधला एक तरुण आला आणि तिला म्हणला, चल तुला मी घरी नेऊन सोडतो. आता घरी नेऊन सोडतो म्हणल्यावर ती तरुणी म्हणे, मला काय तुझ्यासोबत यायचं नाही, जेव्हा बस येईन तेव्हा मी बसमध्ये बसून घरी जाईन. पण ते म्हणे, आता उशीर झाला आहे, असं झालं आहे, तसं झालं आहे, बस काय लवकर येणार नाही, तुला काय करतो मी घरी नेऊन सोडतो. मग ती म्हणे, ठीक आहे, माझ्या घरी फोन करून सांग की मी तुझ्यासोबत येत आहे म्हणून. मग ती म्हणे, ठीक आहे, काही हरकत नाही, असं म्हणून त्यानं तिच्या घरी फोन करून सांगितलं की ती माझ्याबरोबर येत आहे म्हणून. पण मात्र तरीसुद्धा तिला गाडी बसवल्यानंतर गाडी गावाजवळ गेली आणि गावात नेलीच नाही. गावात न नेता त्यानं जंगलाच्या दिशेनं गाडी नेली आणि जंगलामध्ये नेऊन ती जी तरुणी आहे तिच्यासोबत नको ते कृत्य केलं आणि नको ते कृत्य केल्यानंतर मग तिला घरी नेऊन सोडलं. आता घरी नेऊन सोडल्यानंतर तरुणीनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला आणि आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. जेव्हा आईवडिलांच्या पाया पायाखालची जमीन सरकली तेव्हा त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तो जो आरोपी तरुण आहे त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण गोष्टीची दखल घेतली आणि तो जो आरोपी तरुण होता त्याला ताब्यात घेतलं, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. जवळचं कोण, लांबचं कोण, ओळखीचं कोण, कोण कोण म्हणजे कोणी कोणी जरी असलं ते ओळखीचं असो किंवा नसो, कशा पद्धतीनं गैरफायदा घेतोय किंवा कशा पद्धतीनं घटना करतोय हे तुम्हाला या गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. आता त्या तरुणीला जी भीती होती तीच घटना तिच्यासोबत घडली होती. तिला भीती वाटत होती म्हणून तिनं घरी फोन लावायचं सांगितलं होतं, पण मात्र घरी सांगूनसुद्धा त्यानं तेच कृत्य केलेलं होतं. म्हणून पोलिसांनी आता त्या आरोपीला ताब्यात घेतलंय, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र आता कोणावर कोणावर विश्वास ठेवावा का नाही ठेवावा असा देखील प्रश्न आता निर्माण झाला आहे. एकंदरीत ज्या पद्धतीनं या घटनेमध्ये घडले त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.